तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांना दोन हजार तेवीसच्या हेक्टरी पाच हजार रुपयांच्या मदतीपासून वंचित असणाऱ्या शेतकऱ्यांच्या वतीने शासनाचा जाहीर निषेध. आसमानी व सुलतानी संकटाच्या जाचाला कंटाळून शेतकरी दररोज आत्महत्या करतो. त्यातच निसर्गाने सुद्धा शेतकऱ्यांना हतबल करून ठेवले आहे. सत्ताधारी महायुती सरकारच्या जाचक अटीमुळे ई पीक पाहणी यांनी केली. त्यांना शासनाच्या कापूस सोयाबीन भावामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मदत जाहीर झालेली आहे. हेक्टरी पाच हजार रुपये दोन हेक्टरपर्यंत मदत शेतकऱ्यांना मिळणार असे या महायुती सरकारने दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी परिपत्रक काढले. परंतु शासनाच्या जाचक अटी शेतकऱ्यांच्या जीवाशी उठलेल्या आहेत. सोयाबीन अडोतीसशे ते चार हजार रुपये व कापूस सहा हजार ते सहा हजार पाचशे या दराने शेतकऱ्यांना माल विकावा लागला. त्यामुळे शेतकऱ्यांचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. यातच शासनाने शेतकऱ्यांची थट्टा करण्याचे ठरवले की काय असे या शासनाच्या आदेशातून दिसून येते. धामणगाव मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी यांना भान राहिले नाही का? शेतकऱ्यांची किती शेतकरी ई पीक पाहणी करतो याची माहिती ठेवणे आवश्यक असताना सुद्धा लोकप्रतिनिधी झोपेचे सोंग घेत आहे असे मत भारतीय काँग्रेस पक्षाच्या सदस्यांनी मांडले आहे. भारतीय काँग्रेस पक्षाच्या वतीने व तालुक्यातील शेतकऱ्यांच्या वतीने प्रशासनाला सात दिवसात अट रद्द न झाल्यास तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा तहसीलदार यांना देण्यात आलेल्या निवेदनात म्हटले आहे. यावेळी अमरावती जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक श्रीकांत गावंडे, तालुका काँग्रेस कमिटी अध्यक्ष पंकज वानखडे, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती प्रशांत हुडे, सरपंच आसेगाव अविनाश मांडवगणे, सरपंच सुनील जामवाले, मोठ्या प्रमाणात शेतकरी व पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते. AS NEWS महाराष्ट्राकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.